Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वन स्टेप फॉर एज्युकेशन या संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. वन स्टेप फॉर एज्युकेशन Vasind या हनुमान कॉलनीतील संस्थेने समाजाचं आपण काही देणं लागतो ह्या उदात्त हेतूने शनिवारी जिल्हा परिषद शाळा भातसई या शाळेतील इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले. यावेळी संस्थेचे सदस्य दिनेश वेर्लेकर, स्नेहा दिनेश वेर्लेकर, प्राध्यापक श्याम पाटील, आदित्य देवधर, पारस, आनंद, मधुकर, अजय आदी उपस्थित होते. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा चंद्रकला खारीक, शिक्षणप्रेमी सुखदेव जाधव तसेच शाळेच्या शिक्षिका सोनल पाटील, निलिमा माळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन व सूत्रसंचलन शाळेचे मुख्याध्यापक मनोहर मडके यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.